जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपल्या शिवविचार प्रतिष्ठानचा प्रवास सातव्या वर्षात पदार्पण करतोय. सात वर्ष शब्दांनी सांगायचं झालं तर थोडकं वाटेल, पण या सात वर्षात आपण घडवलेला इतिहास अमूल्य आहे. दोन हजार अठरामध्ये काही शिवप्रेमी तरुणांच्या डोळ्यातून जे स्वप्न पेटलं, तेच पुढे जाऊन शिवविचार प्रतिष्ठान या नावानं उभं राहिलं. आपली मुळं ही केवळ शिवरायांप्रती भक्ती आणि समाजाप्रती जबाबदारी या दोन गोष्टींवर घट्ट रोवलीये. या सात वर्षात आपण अनेक उपक्रम समाजापर्यंत नेले. कधी अनाथाश्रमात जाऊन छोट्या देवदूतांना दिवाळीचा आनंद दिला, कधी वृद्ध मायबापांना उबदार स्वेटर देऊन त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू परत आणलं. दोन हजार बावीसमध्ये दिवाळीचा प्रकाश ऊसतोड कामगारांच्या मुलांपर्यंत नेला. दोन हजार तेवीसमध्ये शंभू जयंतीनिमित्त अन्नदान करून शंभू महाराजांची शिकवण जागवली, तर शिवराज्याभिषेकाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांपर्यंत शिवचरित्रांचं साहित्य पोहोचवलं. दोन हजार चोवीसमध्ये आपण ठरवलं की आनंद फक्त काही घरांपुरता नको. म्हणूनच ज्यांच्या घरांपर्यंत दिवाळीची माया पोहोचत नाही, तिथं आपण पोहोचलो. मुलांना नवीन कपडे, गोड धोड वाटलं आणि थंडीपासून बचावासाठी चांगल्या प्रतीच्या जॅकेट्स दिल्या. त्या चेहऱ्यावर उमटलेलं समाधान, तोच आपल्या प्रत्येक उपक्रमाचा खरा यश आहे. मित्रांनो, शिवविचार प्रतिष्ठान हे फक्त एक ग्रुप नाही, ही एक विचारधारा आहे. इथं कुणाचं वैयक्तिक नाव नाही, कुणाचं स्वतःचं स्वार्थ नाही. इथे आहे फक्त एकच गोष्ट, शिवरायांचा वारसा आणि समाजासाठी निरंतर झटण्याची तळमळ. आता पुढचा टप्पा अजून मोठा आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्याप्रमाणे, शंभू जयंतीप्रमाणे आणि दिवाळीच्या उपक्रमाप्रमाणेच आपण प्रत्येक प्रसंगी समाजासाठी काहीतरी देत राहायचं आहे. या सात वर्षांच्या यशस्वी प्रवासाला साक्षीदार असलेल्या सर्व शिवप्रेमी बांधवांना मनापासून धन्यवाद. चला, एकत्र येऊ, आणखी मोठं स्वप्न पाहू आणि शिवविचारांच्या मशालीने समाजात उजेड पसरवू. जय शिवराय.